बोगस बियाणांमुळे कांदा शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान, पंचगंगा सीड्स कंपनी विरोधात तक्रार. संग्रामपूर तालुक्यातील निवाणा, चांगेफळ, पळशी परिसरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पंचगंगा सीड्स कंपनीच्या बोगस बियाणांमुळे मोठा आर्थिक फटका बसलाय. या कंपनीची बियाणं उगवण न झाल्यानं शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं असून संबंधित कंपनीकडून अद्याप कोणतीही नुकसान भरपाई न मिळाल्यानं शेतकरी संतप्त झाले. या पार्श्वभूमीवर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी 29 ऑक्टोबर रोजी तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये लेखी तक्रार दाखल केली. तक्रारीत पंचगंगा सीड्स कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आणि प्रतिनिधींनी शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. संग्रामपूर परिसरातील शेतकऱ्यांनी सुमारे 20 दिवसांपूर्वी कृषी केंद्रातून पंचगंगा सीड्सचं कांदा बियाणे विकत घेतले होते. हे बियाणे ट्रॅक्टरद्वारे पेरले गेले, परंतु पेरणीनंतर देखील बियाणांची उगवण झाली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा पेरणी करण्यासाठी शेत तयार करणं शक्य झालं नाही. या घटनेमुळे आधीच अतिवृष्टी, रोगराई आणि बाजारातील घसरलेल्या दरांमुळे त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांवर आणखी एक संकट ओढवलं. आधी अस्मानी, आता सुलतानी संकटानं शेतकरी अक्षरशः कात्रीत सापडलेत. या प्रकरणात शेतकऱ्यांनी कंपनीच्या छत्रपती संभाजीनगर येथील प्रतिनिधी प्रतीक हराळे यांना तक्रार केली होती. त्यांनी प्रत्यक्ष शेतात येत पाहणी केली आणि उगवण न झाल्याचं मान्य देखील केलं. त्यावेळी कंपनीकडून 2 दिवसात वरिष्ठ अधिकारी येऊन पाहणी करून पुढील निर्णय घेतील असं सांगण्यात आलं. मात्र 10 दिवस उलटूनही कंपनीचा दुसरा अधिकारी आलेला नाही, अशी नाराजी शेतकऱ्यांनी व्यक्त केली. या संदर्भात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी एकरीप्रमाणे नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. शेतकऱ्यांच्या या तक्रारीवर गोपाल अवचार, माणिकराव मारोळे, नंदलाल अवचार, हरिभाऊ भटकर, ज्ञानेश्वर अवचार, गणेश पुंडे, संदीप शिरेकार, संजय गवई, संतोष सपकाळ, दीपक बगाळे बोरसे, अनंता मसाळ, काळशीराम उंबरकर, प्रशांत अवचार, भिलंगे भाऊ, स्वप्नील बोरसे, पवन सरदार आदी शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी शेतकरी प्रतिनिधी अभयसिंह मारोडे यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांशी चर्चा करून या गंभीर विषयाकडे तातडीने लक्ष देत नुकसानग्रस्तांना न्याय द्यावा आणि कंपनीकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे.